जय शिवराय मित्रांनो, मी अंकुश आंबेकर स्वागत करतो तुमचा मी रायगडकर या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, कामावरून घरी आलोय आणि बघा घरी सगळा पसारा पडलाय बघा. तर आता तुम्ही म्हणाल की गावाला जायची तयारी झाली की काय, नाही. आता अंकिता अहमदाबादवरून मुंबईला चालले, तिचे ते सगळे बरोबर चालले, घरचं सामान वगैरे सगळं. आता पुन्हा आता मी इकडे एकटाच राहणार पहिल्यासारखाच. तर उद्याला जायचं आहे मुंबईला, थोडीशी तिला शिफ्टिंग करण्यासाठी पण मदत करावी लागेल आणि गॅसचं वगैरे ते हे करायचं आहे त्याच्यामुळे. तर मित्रांनो, आज मला तुम्हाला आज आम्ही तुम्हाला हे पॅकिंगचं सगळं दाखवतोय. चला मित्रांनो, आता आपण पॅकिंग करूया. या बॅगमध्ये आपण सगळे सा भांडे राहतील का बघूया. मला असं वाटतं राहतील, कारण की ही बॅग पुष्कळ मोठी आहे. हे बघा, बॅग एवढी मोठी आहे, ते सामान सुद्धा खूप राहतं. चला जाऊन फटाफट पॅकिंग करूया आणि मग भेटतो तुम्हाला नंतरला पॅकिंग वगैरे झाल्यावरती. चला
चला मित्रांनो, हा व्हिडिओचा दुसरा दिवस आहे थेट गाडीतून.
चला मित्रांनो, आता आम्ही आलो ट्रेनमध्ये. आम्ही आता इथे लोकशक्ती ट्रेन पकडले, सीट पण आमच्या बुकिंग आहे दोन्ही पण. आता ट्रेन पकडतो, मग तुम्हाला डायरेक्ट आता उद्याला भेटतो. म्हणजे रात्रीचा वेळ आहे, काय दाखवायला भेटणार नाही.
चला मित्रांनो, आम्ही घरून येते वेळी काय डब्बा वगैरे म्हणजे काय आणला नव्हता, गाडी लवकरच होती, टाईम पण नव्हता भेटला सामान वगैरे पॅक करेपर्यंत. मग आम्ही गाडीमध्ये पिझ्झा ऑर्डर केला. तर बघूया, पिझ्झा म्हणजे दिसायला तर होताच छान, बघूया अंकिता आता खाऊन सांगेल तुम्हाला पिझ्झाची टेस्ट.
टेस्ट छान आहे, पण थंड झालाय. गाडी लेट झाली आपली, त्यामुळे असेल बहुतेक. पण छान आहे, टेस्ट छान आहे.
चला मित्रांनो, सकाळी सा साडेपाच सहा वाजेपर्यंत सहा सहा साडेसहा वाजेपर्यंत घरी आलो. घरी आलो मग तिकडे घाटकोपरला येऊन भाईला थोडी मदत केली. ते झाडाच्या मोठ्या मोठ्या फांदी झाल्या होत्या ना, ते थोड्याशा आम्ही कमी केल्या, कारण त्या बिल्डिंगमध्ये गेल्या होत्या. मग तिकडे घरामध्ये पंखे वगैरे लावून सगळं काही कचरा वगैरे काढून झालं. त्यानंतरला मग इकडे अंकिता आराम करत होती.
मस्तपैकी झोप काढली बघा. हा चला, करून मग तिकडे जाऊया.
मित्रांनो, आजच्या व्हिडिओला जास्त काही करायला भेटलं नाही. मग सकाळी आलो काहीतरी साडेपाच वाजता मी घरी उतरलो. त्यानंतर इथे तुम्हाला दाखवलं की ते झाड तोडायचं काम केलं होतं. झाड तोडण्याचं कारण असंच की ते झाड ते बिल्डिंगमध्ये गेलं होतं. ते लोकं आता झाडाला आता परत पावसामध्ये फांद्या येतील, त्याच्यावर काम झालं. परत ते घरी तिकडे सगळं सामान वगैरे लावलं आणि आता इकडे अंकिता जेवण वगैरे बनवते. तिकडे बहिणीकडेच जेवण आहे आज पण, कारण गॅस वगैरे काय आलाही नाही. त्याला जायचं गॅस आणायला, ते विरारला जायचं आहे गॅस शिफ्टिंग करायला. इकडे नेहमीप्रमाणे अंकिता किचनमध्ये, आणि ते पण स्पेशल भाकरी, आणि इकडे आज स्पेशल जेवण आहे, चिकन आहे. थोडीशी अंकिताला थोडीशी मदत केली, बाकी काही जास्त नाही. तिकडे पण झालंय सगळे माझ्या घरात म्हणजे पंखे वगैरे लावून झाले. तर चला आता मग डायरेक्ट जेवतील भेटूया. चला.
इकडे आम्ही सगळे पंक्तीमध्ये जेवायला बसलो होतो. जेवणामध्ये बेत होता चिकनचा, चिकन होते आणि भाकऱ्या होत्या. आम्ही सगळे एकत्र बसलो होतो.
लावतो.
हे बघा सगळे आहेत. सोम्या इकडे आहे, इकडे साहिल आहे, इकडे बघा सगळे बसलेत, अंकिता वगैरे. आणि आज काम पण खूप आहे घरी. चला व्हिडिओ इथेच संपवतो. बाय.